आपल्या परिसरातील ताजी आणि महत्त्वाची update पाहिजे तर मग आजच c 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका. महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय, कार्यक्षम, अभ्यासू आणि दूरदृष्टी मुख्यमंत्री लोकनेते माननीय श्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या वाढदिवसानिमित्तानं सिंहगड रोड, कळंबे कॉम्प्लेक्स, अनुश्री हॉल इथे ॲडव्होकेट प्रसन्नदादा जगताप यांच्या वतीनं सेवा ही संघटन या अभियानाअंतर्गत भव्य महारक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. सकाळी 9 ते दुपारी 2:30 वाजेपर्यंत हा कार्यक्रम संपन्न झाला. शिबिरामध्ये 101 रक्तदात्यांनी रक्तदान केलं. परिसरामधील नागरिक, युवक अनेकांनी उत्स्फूर्तपणे यामध्ये सहभाग नोंदवलाय. संकलित झालेलं सर्व रक्त गरजूंना जीवनदान देण्यासाठी उपयोगी ठरणार आहे. रक्तदान हेच श्रेष्ठ दान या भावनेमधनं प्रेरित होऊन आणि सामाजिक बांधिलकी जपत मुख्यमंत्री महोदयांच्या वाढदिवसाचा योग्य तो अर्थ लावला याचं खास समाधान वाटतंय. सामाजिक बांधिलकीची जाणीव आणि लोकसेवेची भावना जपणारं हे शिबिर निश्चितपणे प्रेरणादायी ठरेल आणि हा कार्यक्रम अगदी यशस्वीपणे पार पडलाय. सचिनजी कळंबे तसेच अनुश्री हॉलचे मालक यांनी हॉल उपलब्ध करून दिल्याबद्दल तसेच आधार रक्तपेढीतर्फे सर्व उपस्थित डॉक्टरांचे आणि तंत्रज्ञानाचे मनपूर्वक अभिनंदन करण्यात आलंय. यावेळी मित्रपरिवार आणि मान्यवर या ठिकाणी उपस्थित तर नानासाहेब राऊत, रवींद्रजी चौधरी, सोमशेखर कामतजी, शिवाभाऊ पासलकर, अजय खुडे तसेच राहुल जगताप, रमेश चव्हाण, श्रीकांतजी हिरेमठ, मोहनजी रांजेकर, संगम विश्वकर्मा, दीपकजी मोटे, बाळासाहेब गायकवाड, भारत कांबळे तसेच दीपक कांबळे, महेंद्रजी मारणे, अविनाश देसाई, राहुल सरवदे, यश मोघे, सर्वज्ञ परदेशी, रुद्राक्ष देशमुख, सुनीलजी झोरी तसेच राहुल जोशी, भाऊसाहेब निकम, किरण कुलकर्णी, किशोर कुलकर्णी, शंकर सूर्यवंशी, राजाभाऊ कुंभार तसेच अनेक मान्यवर या ठिकाणी उपस्थित होते.
महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त सिंहगड रोड परिसरातील माणिकबाग या ठिकाणी कळंबे कॉम्प्लेक्स या ठिकाणी आज सकाळी 9:30पासनं रक्तदान शिबिर चालू झालेलं आहे आणि मुख्यमंत्र्यांच्या या वाढदिवसानिमित्त इतर काही न करता या रक्ताने अनेक रक्तदात्यांमुळे अनेक गरजू पेशंट असतील, दवाखान्यातील लोक असतील, त्यांना हे रक्त मिळणार आहे. आज आमच्या या भागातून चांगला प्रतिसाद मिळत आहे. आत्ताच सुरुवात झालेली आहे आणि दुपारनंतर खूप रक्तदान होईल. आत्ताही भरपूर प्रमाणात चालू आहे. आज आमच्या या सिंहगड रोड भाजपाच्या वतीने, ॲडव्होकेट प्रसन्नदादा जगताप यांच्या वतीने मुख्यमंत्री साहेबांना खूप खूप वाढदिवसाच्या शुभेच्छा. धन्यवाद. चे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त आमच्या महाराष्ट्राचे अध्यक्ष रवींद्रजी चव्हाण साहेब, त्याचबरोबर सरचिटणीस पुणेचे आणि महाराष्ट्राचे सरचिटणीस असणारे राजेशजी पांडे, त्याचबरोबर पुणे शहर भाजपाचे अध्यक्ष धीरजजी घाटे यांनी सर्वांनी मिळून पुणे शहरात व राज्यभरात मोठ्या प्रमाणात अनेक ठिकाणी रक्तदान शिबिरांचं आयोजन करण्याचं आवाहन केलं होतं. त्यामुळे आम्ही आमच्या सिंहगड रोड परिसरामध्ये हे आम्ही आनंदनगर माणिकबाग या ठिकाणी हे मोठं रक्तदान शिबिर भरवत आहे.
महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त आदरणीय प्रसन्नदादा जगताप, पुणे महानगरपालिकेचे माजी महापौर, विद्यमान नगरसेवक यांनी दरवर्षी रक्तदान शिबिर हे घेत असतात. त्यामुळे आमच्यासारख्या रक्तदात्यांनी रक्त देऊन रुग्णांच्या सेवेसाठी ते तत्पर असतात. विविध समाजातील उपक्रम राबवून ते गरजू रुग्णांनासुद्धा या माध्यमातून रक्तदान केलं जातं. त्यामध्ये आम्ही पण सहभागी होतो दरवर्षी आणि त्यांचं आम्हाला <clears throat> मोलाचं योगदान असतं.
अमोल उदमलेसह हर्षल कोठावदे, c 24 तास, पुणे. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी c 24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.